सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. ओननवसे विभाग क्रीडा कमिटी (ओकेसी) उपस्थित सर्व पाहुण्यांचे, खेळाडूंचे तसेच हितचिंतकांचे आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. मंडळी, अगदी लहान मुलांपासून ते वृद्ध माणसांपर्यंत सर्वांना परिचित असा खेळ म्हटला की सर्वांच्या डोळ्यासमोर उभा राहतो तो खेळ म्हणजे cricket. होय, फक्त cricket. या खेळाची सर्वप्रथम सुरुवात झाली ती इंग्लंडमध्ये. हा एकमेव असा लोकप्रिय खेळ आहे जो आहे cricket. परंतु अशा सामन्यांचे आयोजन करत असताना आणि या अगोदर ग्रामीण तसेच मुंबई पातळीवर आपापसात संघांमध्ये काही वेळा cricket च्या मैदानावर खूप संघांमध्ये वाद होत होते. मग हे वाद cricket च्या मैदानापुरतेच मर्यादित न राहता आपापसातील नातेसंबंधांवरही आघात करत होते. यामुळे बऱ्याच जणांचे आपापसात दुःख निर्माण झाले होते. हे वाद मिटावेत आणि यापुढे cricket च्या माध्यमातून होणाऱ्या वादांवर नियंत्रण असावे, आपापसातील नातेसंबंध टिकून राहावेत म्हणून विभागातील काही समंजस क्रिकेटपटूंनी यासाठी एक संघटना स्थापन करण्याचा विचार पुढे मांडण्यात आला. स्थापना झाल्यानंतर सर्वप्रथम विभागातील ज्या ज्या संघ एकमेकांपासून दुरावले गेले होते त्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न OKCने केला आणि या संघटनेच्या या प्रयत्नांना 100% यश प्राप्त झाले. विभागातील सर्व तरुण वर्गाला एकत्र आणण्याचे प्रयत्न करण्यात आले. आजच्या घडीला विभागातील 10 गावांमधून 41 cricket संघ OKCमध्ये नोंदणीकृत आहेत. OKC संघटनेच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज पार्क, दादर येथे cricket टुर्नामेंटचे आयोजन करून हळूहळू संघटनेच्या पुढील कामकाजाला सुरुवात झाली. आता दरवर्षी कमिटीच्या वतीने निधी संकलनासाठी एका cricket टुर्नामेंटचे नियोजन करण्यात येते. या दरम्यान 2018मध्ये ग्रामीण ठिकाणी IPLच्या धर्तीवर OCL म्हणजेच ओननवसे चॅम्पियन लीगचेही आयोजन करण्यात आले होते. संघटनांनी नोव्हेंबर ते एप्रिल मुंबईमध्ये तर मे महिन्यात ग्रामीण ठिकाणी तारखांचे योग्य सांगड घालून स्पर्धा नियोजनासाठी संधी दिली जाते. या स्पर्धांमध्ये होणारे वाद संघटनेच्या वतीने मध्यस्थी करून समोपचाराने तिथे सोडवले जातात.
आत्ता संघटनेची घडी बसल्यानंतर विविध सामाजिक उपक्रमांची सुरुवात करण्यात आली. विभागातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमध्ये दरवर्षी विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात येते. या स्पर्धांमध्ये तालुका व जिल्हा स्तरांपर्यंत जाऊन प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांना सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येऊ लागले. त्याचबरोबर दरवर्षी विभागातील 4 शाळा निवडून त्यांना अत्यावश्यक असलेल्या वस्तू संघटनेच्या वतीने भेट स्वरूपात दिल्या जातात. तर मंडळी, दरवर्षी विभागातील शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा, शासकीय आणि विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्यांचा त्यांच्या या कामगिरीतून इतरांनाही प्रेरणा मिळावी म्हणून यथोचित गौरवही करण्यात येतो. तर मंडळी, सांगायचे झाले तर कोविड काळात आपल्या ग्रामीण विभागातील 17 प्राथमिक शाळा व 2 माध्यमिक हायस्कूल अशा 19 शाळांमधील सर्व विद्यार्थी व कर्मचाऱ्यांना जीवनरक्षक सॅनिटायझर, मास्क आणि हँडवॉशचे वाटप OKC through करण्यात आले. एप्रिल 2023 मध्ये विभागातील विद्यार्थी व तरुणांना त्यांच्या उज्ज्वल भविष्याची योग्य दिशा मिळावी म्हणून दादर येथे विद्यार्थी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या मार्गदर्शन शिबिरात विविध क्षेत्रातील मंडळींना मार्गदर्शन करण्यासाठी निमंत्रित करण्यात आले होते. त्यांनी 10वी 12वी नंतर विद्यार्थ्यांच्या भविष्यावर मार्गदर्शन करण्यात आले. तसेच त्याचबरोबर कामाची संधी व त्यांचे प्रशिक्षण याबाबत सुद्धा उपयुक्त माहिती देण्यात आली. तर मंडळी, सन 2019 पासून संघटनेच्या वतीने दरवर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. आतापर्यंत 6 मोठी रक्तदान शिबिरे आयोजित करण्यात आली आहेत. सांगायचे झाले तर जेव्हा कोविड काळ सुरू झाला, जेव्हा घराबाहेर पडायलाही परवानगी नव्हती, तेव्हा आपल्या विभागातील धाडसी तरुणांच्या सहकार्याने मुंबईमध्ये 3 मिनी रक्तदान शिबिरे आयोजित करण्यात आली होती. ग्रामीण ठिकाणी विभागातील रुग्णांना रक्ताची गरज भागवता यावी यासाठी 2 वर्षापूर्वी गणपतीमध्ये आगर वायंगणी हायस्कूलमध्येही संघटनेच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या माध्यमातून दरवर्षी शेकडो तरुणांना, रुग्णांना मोफत रक्त पुरवठा केला जातो. मुंबईतील विविध हॉस्पिटलमध्ये कार्यरत असलेले आपले रुग्णसेवक व मायभूमी फाउंडेशन सारख्या संस्थांच्या सहकार्यातून मुंबई ठाणेमधील हॉस्पिटलमध्ये दाखल झालेल्या तरुणांवर, रुग्णांवर त्वरित योग्य उपचार व्हावेत म्हणून सहकार्य केले जाते.
काही वेळा तर अत्यावश्यक बाब म्हणून काही रुग्णांना सर्वांच्या सहकार्याने आर्थिक सहकार्यही करण्यात आले आहे. तर मंडळी, ओणनवसे विभाग क्रीडा कमिटीच्या आत्तापर्यंतच्या वाटचालीत विभागातील सर्व तरुण वर्गाचे खूप मोठे योगदान आहे. त्याचबरोबर ओकेसी संघटनेवर विश्वास ठेवून प्रत्येक उपक्रमासाठी लाभलेले सन्माननीय देणगीदार, सामाजिक, शैक्षणिक तसेच राजकीय क्षेत्रात कार्यरत मार्गदर्शक मंडळी यांचंही मोठं योगदान आहे. ओकेसीच्या वतीने यापुढेही विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या सर्वांची साथ व मार्गदर्शन लाभावे. संघटनेच्या यशस्वी वाटचालीत योगदान देणाऱ्या त्या सर्व संघांना, शुभचिंतकांना, मंडळींना ओणनवसे विभाग क्रीडा कमिटीचा मानाचा सलाम. धन्यवाद. जय महाराष्ट्र.